आज जवळजवळ दोन महिने झाले आणि दोन महिन्यानंतर माझी व्हिडिओ तुमच्यासोबत येते. खूप जणींच्या कमेंट येतात, पण कमेंटमध्ये काय उत्तर देऊ खरंच मला समजत नाही. व्हिडिओ काय काढू खरंच मला समजत नाही. आणि आता दोन महिने कशाला झाले तर बऱ्याच जणींना माहीतसुद्धा असेल की दोन महिने कशाला झाले किंवा काय. माझी खरंच व्हिडिओ काढायची हिंमत होत नाही कुठल्याही विषयावरती. मी ह्या मागेही कधी ज्या पर्सनल गोष्टी होत्या त्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या नाही. बरीच जणींचे प्रश्न असायचं, काय असायचं, मी कशाविषयी बोलते. श्रीकांतला दोन महिने पूर्ण झालेत. हे सर्व बोलत असतानासुद्धा मला खूप वाईट वाटते किंवा हा शब्दच नकोसा वाटते, बाबा हे महिने पूर्ण झाले, ते महिने पूर्ण झाले. तर मी आईच्या घरी आलेले होते. आईची कंडिशन खूप जास्त खराब आहे. अशी वेळ वैऱ्याच्या वाट्यालासुद्धा यायला नको जी आमच्या वे वाट्याला आली. आणि इतक्या दुर्भागी बहिणी आम्ही, सोपं नाही ह्या सर्व गोष्टी करणं, स्वतःच्या लहान भावाचं सर्व बघणं, या करावं लागणं किंवा नशिबाने ह्या गोष्टी आम्हाला करणं पडले. आमचं आम्हालाच करावं लागतंय. असं वाटतं नको तो दिवस यायला नको. चार दिवस अगोदर माझ्या छातीवर दडपण येतं की बाबा दोन दिवसांनी आले, नको वाटतं. पण माणसं म्हणतात करावंच लागतं. हे जेवण कुठलं सणाचं नाही, वाराचं नाही. म्हणजे मला काय म्हणायचं आहे तुम्ही समजून घ्या. तरी तर त्याच दिवशी मी गेले होते. माझं सारखं आईकडं जाणं येणं चालू असतं. थोडेफार जवळचे पाहुणे बोलवून घेतले, पण शेवटी आपलं आपल्याला खूप बोलावंसं वाटतं, सांगावंसं वाटतं, पण असं वाटतं नको. मी माझ्या भावाचा कुठलाही विषय कंटेंट म्हणून किंवा माझा स्वार्थ म्हणून वापरू शकत नाही. मी ह्या मागेही कधी वापरलेलं नाही, सर्वांना माहिती आहे. खूप मला प्रश्न यायचे, त्याचं लग्न झालं काय झालं, दिसत नाही किंवा काय. पण मी कधीच त्याच्या कुठल्याही गोष्टीचं भांडवल केलेलं नाही आणि यापुढेही करणार नाही. त्यामुळं त्याविषयी विसरू नका. ही तर मला असं वाटत होतं तुमच्याशी बोलावं. सगळं आहे तिथंच थांबलं आहे. घराचं काम चालू केलं होतं, सर्व माल सर्व आहे तिथंच आहे, फक्त तो नाही. घराचं आहे तिथं स्टॉप केलं ज्याच्यासाठी करत होतो. तर त्याच्यामुळं तर मान्य आहे, तुम्हाला सर्वांना काळजी वाटते म्हणून तुम्ही प्रश्न विचारता किंवा काय झालं आहे, पण माझ्यात खरंच हिंमत नाही आहे सर्व गोष्टी सांगण्याचा. जे गमावलं आहे ते कधीच मिळू शकत नाही. जे झालं आहे ते खूप भयानक आहे. सध्याची परिस्थिती अशी आहे, नक्की सावरू कुणाला, आवरू कुणाला, स्वतःला, आई पप्पाला, मयुरीला, काही सर्व वाढवून ठेवलं आहे ते निस्तारू. मला यावं वाटत नाही. प्रत्येक गोष्ट त्याची खूण दाखवती. घर सर्व ज्याच्यासाठी करीत होतो, असं वाटतं की बाबा हे त्याच्यासाठी होतं, आता कोणासाठी? तिथं घराचं काम चालू केलं होतं, सध्या सगळं बंद आहे. सध्या बंद केलंय. पुढे व्हिडिओ बंद केले. पुढे काही मला तुमच्यासोबत शेअर करावं वाटलं नाही. मी म्हटले माझी हिंमत नाही तेवढी सर्व पुढं काय जेवण जे काही आहे ते करणं. इथं सगळे आईला समजवत होते, सांगत होते, दोन पोरींसाठी जग.